श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनल शीतल्स कॉर्नरमध्ये. आजच्या दिवसाची सुरुवात ही गोकर्णाच्या पांढऱ्या फुलाने झाली होती. त्यानंतर दारात राखाडी रंगाची अशी छानशी रांगोळी काढली, कारण आज होती नवरात्रीची सहावी माळ आणि आजचा रंग होता राखाडी. आज देवीचं स्वरूप होतं कात्यायनी माता व आजचा नैवेद्य होता मध. खरं तर माझ्याकडे राखाडी रंगाची साडी नाही आणि अर्चितकडेही खरं तर राखाडी रंगाची प्रॉपर अशी कुठलीच कपडे नाहीत, त्यामुळे मग मीही आज ड्रेस घातला होता आणि अर्चूला माझ्याकडे एक राखाडी असं जॅकेट आहे ते घातलं होतं. त्यानंतर पूजेची तयारी केली आणि देवीची छान आरती करून घेतली. आज मधाचा नैवेद्य होता, त्यामुळे मग देवीला छान मधाचा नैवेद्य दाखवला आणि अर्थात त्यानंतर हा नैवेद्य अर्चूला मिळाला. त्यानंतर आम्ही निघालो खालती मंडळाच्या देवीसाठी. खरं तर मला उद्या साडी नेसवायची होती देवीला, त्यामुळे थोडंसं काम होतं खाली, मग म्हटलं पटकन जाऊन तेही करून यावं. आणि पाऊस उघडला होता, त्यामुळे म्हटलं पटकन जावं, कारण परत पावसात अर्चूला नेणं थोडं अवघड पडतं. मग खाली गेलो आणि खाली गेलो की आमचं सगळ्यात पहिल्यांदा सुरू होतं ते स्पीड ब्रेकरवर असं खेळणं. अर्चूचं थोडा वेळ खेळणं झाल्यानंतर आम्ही देवीच्या दर्शनासाठी गेलो. फार सुंदर सजावट केली होती आजही देवीची. खूप छान रूप खुलून आलं होतं देवीचं. खूप प्रसन्न आणि मस्त वाटतं खाली गेलं की. सो छान देवीचं दर्शन घेतलं, देवीच्या इथे छान छान फोटो काढले आणि त्यानंतर आम्ही पुन्हा वरती आलो. त्यानंतर सुरुवात केली संध्याकाळच्या स्वयंपाकाची. आज थोडी लवकरच सुरुवात केली होती, कारण मला उद्याही साडी नेसवायला जायचं होतं आणि त्यामुळे त्या साडीची प्रिपरेशन आज करून ठेवायची होती. थोडं प्लेट्स वगैरे करून ठेवल्या की दुसऱ्या दिवशी साडी पटकन नेसवली जाते. साधाच बेत केला होता, वरण भात, सिमला मिर्च आणि भाकरी. सगळ्यात अगोदर वरण भात लावून घेतले, कारण अर्चित थोडा वेळ झोपला होता. खरं तर नवरात्रीमुळे मी खाली गरब्यासाठी गेले की तो माझी वाट बघत घरी तसंच जागा राहतो आणि त्याला खाली घेऊन जात नाही शक्यतो, कारण थोडंसं पावसाचं वातावरण होतं, तर मग पावसामुळे त्याला त्रास होऊ शकतो म्हणून त्याला नेलं नव्हतं मी काल परवा. त्यामुळे मग रात्री झोपतोय तो उशिरा आणि उशिरा झोपल्यामुळे मग आजकाल थोडासा दुपारचा अर्धा पाऊण तास झोपायला लागला आहे. मग आजही दुपारी झोपला होता, त्यामुळे मग म्हटलं पटापट स्वयंपाक करून घ्यावा. मग सिमला मिरची भाजी आणि वरण भात लावून घेतला. तोपर्यंत अर्चीचे बाबाही आले होते. मग संध्याकाळच्या आरतीची तयारी केली आणि त्यानंतर संध्याकाळी छान देवीची आरती करून घेतली. त्यानंतर खालच्या आरतीसाठी गेले. खरं तर मी आरतीला आवर्जून अर्चितला खाली घेऊन जाते, परंतु आज प्रचंड पाऊस होता, त्यामुळे अर्चितला खाली नेणं शक्यच नव्हतं. कसा तरी त्याचा डोळा चुकून मी पटकन खालती आरतीला जाऊन आले.
आणि तो खरं तर खूप एक्सायटेड असतो प्रत्येक वेळी. आणि मी खाली गेल्यावर त्याच्या लक्षात आलं की मम्मी आरतीसाठी गेली आहे आणि त्यानंतर त्याने थोडासा रडून गोंधळही घातला होता. पण थोड्या वेळाने मग यांनी थोडा टी व्ही वगैरे लावून दिला त्याला आणि मग तो शांत झाला. त्यानंतर घरी आले, घरातल्या देवाची आरती करून घेतली आणि स्वयंपाक इथं झाला होता. तर मी जनरली जेवण्या अगोदर बऱ्यापैकी भांडी घासून घेते, कारण नंतर मग फारसं नको वाटतं भांडी घासायला. अगोदर थोडंसं किचन वगैरे आवरलं की थोडंसं छानही वाटतं, क्लीनही वाटतं. त्यामुळे शक्यतो मी जेवणा अगोदर जेव जी काही अगोदरची साठलेली असतात भांडी ती बरीचशी स्वच्छ करून घेते. त्यानंतर अर्चितसाठीही डाळिंबाचा ज्यूस काढला होता. ज्यूस म्हणण्यापेक्षा हा डाळिंबाचा रस होता, यात कुठल्याही प्रकारची साखर वगैरे ॲड नव्हती, फक्त रस काढून त्याला पाजते मी डाळिंबाचा. आणि मगाशीच काढला होता पण तो झोपला होता, त्यामुळे मग त्याला देता नाही आला. सो मग नंतर त्याला तो ज्यूसही पाजला. आमचीही जेवणं झाली आणि त्यानंतर अर्चूने त्याच्या बाबांना अशी छान दुसऱ्या दिवशीच्या डब्याची तयारी करण्यासाठी मदत केली. अर्थात ही मदत किती होती हे आता त्याच्या बाबांनाच माहीत, पण असा छान मदत करू लागला आता तो भाज्या बिज्या निवडण्यामध्ये.
अगर नहीं याद रहा ना तो इस बार जेठालाल को पेनल्टी नक्की.
काय करतोय नक्की? निवडतो?
सेठ जी, साइन करके दीजिए.
ते निवडतोय तू? हो.
किसके किसके चेक बनाए आपने? एक टेम्पो वाले का है,
येत आहे का निवडायला?
लाइट बिल का है,
येत आहे तुला?
ये हमारे पगार का है.
नाही नाही ना, मग कशाला निवडतो?
वैसे नटू काका, गदा इलेक्ट्रॉनिक्स.
आत्ता पावणे अकरा वाजलेत ऑलमोस्ट आणि खरं तर आज खूप प्रचंड पाऊस आहे पुण्यात. मगाचपासून साधारण साडेसहा पावणे सात वाजल्यापासून जे सुरू झालं आहे ते कंटिन्युअसली चालूच आहे. दिवसभरही होता, पण दिवसभर इतका कंटिन्यू नव्हता, पण संध्याकाळी प्रचंड पाऊस येतो आहे. आणि मगाशी आरतीलाही गेलो आठ वाजता, तेव्हाही खूप पाऊस होता, पण तरीही भरपूर लोकं होती आरतीलासुद्धा. त्यानंतर लगेचच तर गरबा सुरू नाही झाला कारण पाऊस येत होता. थोडा वेळ थांबलो, पण नंतर मग घरी आलो आणि घरी आल्यावरही बऱ्याच वेळ सुरू झालाच नव्हता गरबा. आत्ता आवाज येतोय, म्हणजे साधारण साडे दहा वाजता वगैरे सुरू झाला आहे. तर आत्ता तर खरंच स्टॅमिना नाही आहे अजिबातच खाली जाण्याचा, आणि कारण उद्याही मला साडी नेसवायला जायचं आहे, त्यामुळे उद्याही सकाळी लवकर उठायचं आहे. प्लस ज्या दिवशी माझा नंबर होता त्या दिवशी यांनी सुट्टी काढली होती, त्यामुळे सगळं व्यवस्थित प्रॉपर मॅनेज झालं होतं. आता उद्या खरं तर म्हणजे माझ्या एका मैत्रिणीचा नंबर होता आणि तिला अचानकपणे गावी जावं लागलं, त्यामुळे मग उद्या मी जाणार आहे साडी नेसवायला. पण उद्या आता ह्यांना सुट्टी नाही आहे, सो यांचा टिफिन प्लस अर्चितला बघणं, सो आता कसं मॅनेज होणार आहे माहीत नाही, पण बघूयात.
खरं तर तिची एक मैत्रीण येणार आहे मला असिस्ट करायला, बट प्रॉब्लेम असा आहे की तिला अर्चित ओळखत नाही, त्यामुळे अर्चित तिच्यापाशी थांबणार नाही. सो आता आमच्याच बिल्डिंगमधल्या एक काकू ज्या लास्ट टाईमही माझ्यासोबत आल्या होत्या त्याही बोललेत माझ्यासोबत येतील, तर त्यांना अर्चित व्यवस्थित ओळखतो, त्यामुळे कदाचित त्यांच्याकडे तो थांबू शकतो. सो आता बघूया कसं मॅनेज होईल माहीत नाही, पण उद्याच्या ह्याच्यामुळे खरं मी आत्ताही गेले नाही गरब्याला आणि फार उशिरा खरं तर सुरू झाला. सो ठीक आहे, काही हरकत नाही. प्लस उद्याच्याही साडीची तयारीही करून ठेवायची, प्लेट्स वगैरे म्हटलं आत्ताच करून ठेवाव्या, जेणेकरून उद्या सकाळी मग लवकर नेसवली जाईल. तर उद्याचाही ब्लॉग लवकरच येईल चॅनलवरती, तोही बघायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. सोबतच बेल आयकनही प्रेस करा, म्हणजे मी टाकलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला येतील व एकही व्हिडिओ मिस होणार नाही. So please like, share and subscribe my channel. Thanks for watching my videos. Stay tuned.